मुस्लिम तरुणावर काय होत असेल मी कल्पनेच्या बाहेर आहे. या सर्वांचं चिंतन मंथन या निमित्तानं झालं पाहिजे. इथं आलेल्या तमाम मुस्लिम बांधवांना आणि तरुणांना माझं आव्हान आहे की मुस्लिमाचा प्रेरणादायी इतिहास समाजापर्यंत गेला पाहिजे, त्यापासून तरुणांनी प्रेरणा घेतली पाहिजे, याचं चिंतन आपण केलं पाहिजे. सगळे मुसलमान अतिरेकी. माझा प्रश्न आहे, महात्मा गांधीची हत्या मुसलमानांनी केली होती का? बोला बोला ना. इंदिरा गांधीची हत्या मुसलमानांनी केली का? राजीव गांधीची हत्या मुसलमानांनी केली का? कुठलेही जे पुरोगामी नेते आता मारले गेले, डॉक्टर पानसरे असतील, दाभोळकर असतील, डॉक्टर कलबुर्गी असतील, कुणी संशय सुद्धा घेत नाही मुसलमान हत्या केली असेल म्हणून. अतिरेकाला धर्म आणि जात नसते. प्रत्येक धर्म आणि जातीमध्ये अतिरेकी असतात आणि ते ठेचून मारले पाहिजे. हा इतिहास आपल्यापुढे कुठेतरी समजला पाहिजे. माझी बांधवांना विनंती आहे की या देशावर प्रेम करणाऱ्या मुसलमानांचा इतिहास तरुणापर्यंत गेला पाहिजे, तेही देशावर प्रेम करतील. टिपू सुलतान यांची जयंती आहे. कुणाविरुद्ध लढताना शहीद झाले टिपू सुलतान? बोला बोला ना. इंग्रजासोबत, या देशाचे शत्रू असलेल्या इंग्रजासोबत लढताना टिपू सुलतान शहीद झाले होते. त्यांचा इतिहास समाजापर्यंत आला पाहिजे. त्या काळामध्ये रॉकेट बनवणारे वैज्ञानिक असलेले टिपू सुलतान समाजाला कळाले पाहिजे आणि मुस्लिमात सुद्धा शास्त्रज्ञ निर्माण झाले पाहिजे. टिपू सुलतानकडे एक अंगठी होती, तिच्यावर राम लिहिलेलं होतं. राम राम लिहिलेली अंगठी टिपू सुलतान काय असेल तर सर्व धर्म अठरा पगड जातीला घेऊन चालणारा इतिहास. आता खरा इतिहास काय मला माहित नाही. हिंदूवर अनेक अन्याय केलाय अशी चर्चा आहे. शिवाजी महाराजाचं असं सांगत होते, शिवाजी महाराज उठले की फक्त मुसलमानच मारित होते. चौथीच्या वर्गातला मास्तर तर असा सांगायचं काय बघायलाच होता. आणि वर्गात एखादा मोहसीन बसलेला असायचा. अफजल खानाचा धडा शिकविताना पोर त्या मोहसीकडे असं बघत होते की जणू का अफजल खान हेवच आहे. त्याला वाटायचं उगाच झक मारली आता असाल येऊन बसलो. म्हणजे अशा प्रकारचा चुकीचा इतिहास निर्माण करण्याचा प्रयत्न होत असतो, तो आपण शोधून काढला पाहिजे. सगळे मुसलमान जर गद्दार, सगळे मुसलमान जर अतिरेकी, तर माझा प्रश्न आहे तरुणांना की स्वातंत्र्य लढ्यामध्ये सरहद्द गांधी कुणाला म्हटलं जात होतं?
अब्दुल गफ्फार खान, टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. ज्यांना गांधी म्हटलं गेलं, गांधी हे मुसलमान होते. हा इतिहास जर कळला तर आम्ही देशावर प्रेम करायला लागू. या देशाचं पहिलं परमवीर चक्र कुणाला मिळालं आणि कुणाच्या विरोधात, कुणाच्या विरोधात लढताना? या देशामध्ये पहिलं परमवीर चक्र पाकिस्तानच्या विरोधात लढताना मिळालं अब्दुल हमीद यांना. टाळ्यांचा जोरदार कडकडाट झाला पाहिजे. हे तरुणांना कळायला पाहिजे, याच्यावर तरुणामध्ये चर्चा झाली पाहिजे. या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये संयुक्त महाराष्ट्राची चळवळ खेड्यापाड्यामध्ये, ग्रामीण भागापर्यंत, लोकांपर्यंत पोहोचायचं काम ज्यांनी केलं त्याचं नाव आहे अमर शेख, शाहीर अमर शेख. आमचे पोरं शाहीर झाले पाहिजे. पाकिस्तानच्या विरोधाने आम्हाला धमक्या दिल्या, आम्हाला सांगतात येऊ तेव्हा, अरे पाकिस्तानच्याकडे आमच्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत नाही, कारण आमच्याकडे मिसाईल आहे. आणि मिसाईल मॅन कोण आहे बोला? एपीजे अब्दुल कलाम. टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. एपीजे अब्दुल कलाम. अब्दुल कलाम यांना विचारलं लग्न का केलं नाही, ते म्हणजे लक्षातच नाही. एवढे बिझी होते, एवढे त्याच्यात गुंग होते की लग्न करायचंच विसरून गेले. असा प्रेरणा असलेला इतिहास आमच्यापर्यंत आला पाहिजे. आता पहलगामला हल्ला झाला. पहलगामला अतिरेक्याच्या विरोधात लढताना एक मुस्लिम शहीद झाला. काय नाव? हे नाव आम्हाला माहीत झाले पाहिजे. अतिरेक्यांना अडवताना, हे करू नका हे सांगताना जो शहीद झाला त्याचं नाव आहे सय्यद आदिल हुसेन शहा. आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला काश्मीरमध्ये जाऊन घर बांधून दिला. टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. हे इतिहास आमच्या तरुणापर्यंत गेला पाहिजे बांधवांनो. अरे कर्तबगार मुसलमान नेत्यांचा फार मोठा इतिहास आहे. आम्ही सर्वोच्च पदावर गेलो पाहिजे. मला सांगा, भारतातलं सर्वोच्च पद घटनात्मक दृष्ट्या कोणतं पद आहे? राष्ट्रपती. सध्याच्या राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू या पंधराव्या राष्ट्रपती आहेत. भारताचं सर्वोच्च पद राष्ट्रपती पद आहे. या पदावर मुसलमान बसलेत का नाही? डॉक्टर झाकीर हुसेन, अहमद हिदायतुल्ला, फखरुद्दीन अली अहमद आणि एपीजे अब्दुल कलाम. टाळ्यांचा जोरदार कडकडाट झाला पाहिजे. चार मुसलमान या देशाच्या सर्वोच्च पदावर जाऊन बसलेले आहेत. या मुसलमान लातूरच्या मुसलमान तरुणाच्या डोक्यात किडा वळवला पाहिजे.
की जर चार मुसलमान राष्ट्रपती होऊ शकतात तर मी का होऊ शकत नाही? डोक्यात किडा वळवळला पाहिजे. टाळ्या वाजवल्यानं राष्ट्रपती होता येत नाही. एखाद्या क्षेत्रात झोकून द्यावं लागतं, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करावं लागते, तेव्हाच हे होत असतं. पंधरा पैकी चार मुसलमान राष्ट्रपती आहेत, याच्यावर चर्चा झाली पाहिजे. माझं आव्हान आहे, भारताचा सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे आम्हाला माहीत झालं पाहिजे. भारताचा सर्वोच्च पुरस्कार, त्यापेक्षा मोठा पुरस्कार या भारतात नाही. कोणता पुरस्कार आहे? भारतरत्न. टाळ्या वाजवा, माहीत सांगितलं मी तर नाव नाही, नाव माहीत नाही. या देशाचा सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न आहे. भारतातल्या त्रेचाळीस लोकांना आजपर्यंत भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. आणि नीट आहे का, या त्रेचाळीस मध्ये पाच मुसलमानांना भारतरत्न पुरस्कार मिळाला. पाच. कोण आहे ते नाव सांगतो. नंबर एक झाकीर हुसेन, नंबर दोन खान अब्दुल गफ्फार खान, नंबर तीन अब्दुल कलाम अहमद, नंबर चार ए पी जे अब्दुल कलाम आणि नंबर पाच बिस्मिल्ला खान. या पाच लोकांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. मुस्लिमांचा इतिहास मुस्लिमांना, तरुणांना माहित आहे का? अरे सनईवाडी माणूस सुद्धा सनई वाजवीत राहिला तर भारतरत्न मिळवू शकतो. हे आमच्या तरुणांच्या डोक्यात आलं पाहिजे, यासाठी जयंती असते. हा इतिहास जर आमच्या तरुणापर्यंत गेला, आज हे सिने अभिनेते आले, जरा टाळ्या वाजवा जोरदार. ह्यांच्याकडे बघून आम्हाला सुद्धा वाटलं पाहिजे की आम्ही सुद्धा सिने अभिनेते होऊ शकतो. सिने सिने अभिनेते व्हायला स्मार्टच असावं लागतं असं काही नाही, अभिनयाचा किडा पाहिजे अंगात. आता शाहबाज खान केवळ टपाऱ्यात त्यांच्याकडे उभा राहायचं, कुणी माणूस बारकाच दिसतोय. अली खान हे प्रेरणा आहे. इसरार सगळ्यांच्या सोबत मी चर्चा करीत होतो. अरे हा तरुण या लातूर शहरामध्ये तीनशे पंचेचाळीस डॉक्टर झाले यांच्या क्लासचे, तीनशे पंचेचाळीस डॉक्टर. साईबाबा बँक बुडता बुडता वर काढली. म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी माणसं आपल्याजवळ आहेत. मोहसिन खान माझा जुना मित्र, शेख मोहसिन जुना मित्र, चळवळीत झोकून दिलेला कार्यकर्ता आहे. आणि मग अशी माणसं आपल्या समोर आहेत, त्यांचा आदर्श आमच्या पुढे आला पाहिजे. सामाजिक कार्यामध्ये आपण झोकून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या कथा कादंबऱ्यामध्ये मुसलमानाला आज अतिरेकी अतिरेकी म्हटलं जातं. परिणाम आमच्यासारख्या, मी सांगितलं की आमच्यासारख्या मुलांना, मराठ्यांच्या भोजनाच्या हिंदूंना वाटतं की सगळे मुसलमान अतिरेकीच आहेत.
एखादा दाढीवाला मुसलमान जर विमानात बॅग घेऊन आला की सगळ्याला वाटतं स्फोटच होते, आता काय हाणून घ्यावं काय चाललंय काय? मुसलमानाचा एक फायदा झाला बघ, एखाद्या मुसलमानाची रेल्वे स्टेशन बॅग विसरली, लोक म्हणतात, मामू ओ बॅग बॅग लेके जाओ लेके जाओ, तेवढा फायदा झाला. एवढं चित्र उभा केलं, एवढं चित्र उभा केलं, त्याचा एक परिणाम काय होतो मी किस्सा सांगणार आहे. आमच्या जालन्यातला एक रिक्षा ड्रायव्हरचा पोरगा कलेक्टर झाला, त्याचं नाव आहे शेख अन्सार. रिक्षा ड्रायव्हरचा पोरगा कलेक्टर. गोजमगुंडे साहेब आबाई जिथं बसले त्यांना विचारा, खासदार मंत्र्याच्या हातात काहीच नसतंय, सही फक्त कलेक्टरच असती, बरोबर आहे का? मंत्री फिंत्री सही नसतं करीत, कलेक्टर. रिक्षा ड्रायव्हरचा पोरगा पहिल्या फटक्यात कलेक्टर झाला. इथल्या पोराच्या डोक्यात किडा वळला पाहिजे, मी सुद्धा कलेक्टर होईल. आणि कलेक्टर व्हायचं असेल तर अभ्यास एक अभ्यास, अभ्यास दोन्ही अभ्यास आणि अभ्यास त्रिक अभ्यास, पर्याय नाही. तुम्हाला माहिती आहे का नाही? मला माहित आहे. इथल्या किती लोकांना माहिती आहे? नीट इतिहास वाचा. भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर या भारतात शिक्षणामध्ये दोनच लोक पुढे होते, चुकत असलं दुरुस्त करा, ब्राह्मण आणि मुसलमान. भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी शिक्षणात दोन टॉपवर लोक होते, ब्राह्मण आणि मुसलमान. आज मुसलमान शिक्षणात कुठे आहे? चिंतन करा. म्हणून मला शेख अन्सारचं नाव सांगावं लागतं. अनेक नाव आहेत. सलमान पटेल लोकांच्या शेतात काम करीत आमच्या संभाजीनगरचा फुलंब्रीचा, रोजाना जाताना त्याला मॅसेज आला कलेक्टर झाला म्हणून तो. आम्हाला चित्रपटातलाही सलमान माहीत झाला पाहिजे, कलेक्टर सलमानही माहीत झाला पाहिजे. पण चित्र असं निर्माण केलं की मुसलमान वाईट असतात, मुसलमान वाईट असतात. जो आज पश्चिम बंगाला शेख अन्सार कलेक्टर आहे पश्चिम बंगाला, त्या शेख अन्सारला पुण्यात राहायला जाताना शेख अन्सार नाव सांगितल्यावर रूम राहायला मिळत नव्हती, घर. वाचा त्याचं आत्मचरित्र. त्या शेख अन्सारला शुभम नाव सांगावं लागलं तेव्हा राहायला घर मिळालं. शुभम नाव सांगितलं, अभ्यास केला, कलेक्टर झाला, युपीएससीच्या परीक्षेला मुलाखतीला गेला आणि मुलाखतीला गेल्या तिथल्या अधिकाऱ्याने प्रश्न विचारला, शेख अन्सार आप मुसलमान है, शिया है या सुन्नी है? शेख अन्सार म्हणाला, न मैं शिया हूं न सुन्नी हूं, मैं इंडियन मुसलमान हूं.
आदर्श आमच्या समोर आला पाहिजे. हे चित्र या जयंतीच्या निमित्तानं आमच्या समोर आलं तर चित्र बदलून जातं. मी सांगित होतो, या देशातला इतिहास चुकीचा सांगितला गेला. छत्रपती शिवरायाने औरंगजेबाची लढाई धर्माची लढाई सांगितली. मला सांगा, ही धर्माची लढाई होती का? ही धर्माची लढाई नव्हती, सत्तेची लढाई होती. जरी धर्माची लढाई असती तर माझा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले बंधू व्यंकोजी राजे यांच्या तंजावरवर हल्ला केला होता. काय म्हणलो मी? शिवाजी महाराजांनी आपल्या भावाच्या राज्यावर हल्ला केला होता, तो मुसलमान होता काय? औरंगजेबाने आपले सख्खे तीन भाऊ मारले, हिंदू होते काय? औरंगजेबाने आपल्या वडिलाला अटक केली, कैद केली, मेल्यावर बाहेर काढून दफन केलं, हिंदू होते काय? या सत्तेच्या लढाया होत्या आणि आमच्या डोक्यात बसवलं या धर्माच्या लढायात म्हणून आम्ही लढत बसलो. आज जसा एक भाऊ काँग्रेसमध्ये असतो, एक कुठेतरी शिवसेनेत असतो, एक राष्ट्रवादीत असतो, एक एम I मध्ये असतो, तसे हे लोक वेगवेगळ्या लढायात सत्तेसंग लढत होते, हे समजून घ्या. जसं आम्ही लग्नाचं निमंत्रण देतो तसे निमंत्रण पत्र यायचे. अफजल खानाचे पत्र आले लढायला या, शिवाजी महाराजांचे पत्र आमच्याकडून लढायला या. शिवाजी महाराजाचे सख्खे चुलत चुलते मंबाजी भोसले अफजल खानाकडून लढायला आलते, इतिहास माहिती का तुम्हाला? या सत्तेच्या लढाया होत्या, धर्माच्या लढाया नव्हत्या, हे समजून घ्या. हे एकदा समजलं की अनेक प्रश्न मिटतात. मी जास्त रिपीट रिपीट करणार नाही. युट्यूबवर माझं व्याख्यान फार गाजलेलं आहे, शिवाजी महाराज आणि मुस्लिम. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक मुसलमान होते, जरा नावं शोधून काढा, त्याचे वेळ घेणार नाही, वेळ बरा झालेला आहे. आपल्याला दहाला थांबावं लागणार आहे. आपण संविधानाचे बांधील आहोत. फक्त माझा शेवटी तुम्हाला एक प्रश्न आहे की या देशामध्ये सांगतात की मुसलमान के दो स्थान, कब्रस्तान या पाकिस्तान. आता कायच करा ह्यांना, म्हणजे भारतातले सगळे मुसलमान पाकिस्तानमध्ये हाकलून द्या. कसे हाकलायचे? हे बजरंगी भाईजान आहेत का तारा खालून जायला? येड्याचा बाजार. मला सांगा, तुम्ही दाढी फिडी राखली, मुसलमान दिसतायत, पाकिस्तानमध्ये एंट्री का तुम्हाला? बोला ना, जातन का? अरे त्याला पासपोर्ट लागतो, व्हिसा लागतो, वेळ संपल्यावर नाही आलं तर पकडून हाकलून देतात ते. काही म्हणतात. अरे या देशावर प्रेम, ज्या देशावर न प्रेम करणारी माणसं गेले पाकिस्तानमध्ये, या देशावर प्रेम करणारा मुसलमान याच भारतात तो राहिला आणि राहणार आहे.
अरे या भारताच्या मातीवर माथा टेकून टेकून कुणाच्या कपाळाचे कट्टे पडले असतील तर मुसलमानाच्या. दररोज पाच वेळेस नमाज पडताना भारताच्या मातीवर माथा टेकतो या मुसलमान. पण अतिरेकी असतील त्यांचा बंदोबस्त सरकार करील, त्यांच्याविषयी आम्हाला काही बोलणं नाही आहे. माझी आपल्याला एकच विनंती आहे की आपली तरुण पिढी मिसाईल आहे, मिसाईल मिसगाईड होता कामा नये. तुमचे पोरं काय करताय? तुमची सगळ्यात मोठी प्रॉपर्टी तुमचे लेकर आहेत. तुमच्या घरी कुणी तुमचा मेहमान आला तर विचारतो क्या चल रहा है, धंधे पानी का क्या है, बारिश का क्या है, बच्चे कितने हैं और क्या करते, बच्चे क्या करते, इसका जवाब देना पड़ता है. इसलिए अपनी सबसे बड़ी प्रॉपर्टी अपने बच्चे हैं. या लेकरं आपले चुकीच्या मार्गाने जाणार नाही त्यासाठी दक्ष राहा. नाही तर एक दिवस बातमी ती कोणातरी मुलगा कोणातरी अतिरेक्याच्या संघटनेत गेला आणि त्याला त्या घराच्या बाहेर त्या गल्लीत निघणं मुश्किल होऊन जातं बांधवांनो. म्हणून आपली जी मुलं आहेत हे मुलं चुकीच्या मार्गाने जाणार नाही त्याची आपण काळजी घ्यावी. माझी तुम्हाला एकच विनंती आहे, हे तरुण पिढी त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी विचार मंचावरली मंडळी, आणि मला आनंद वाटतोय की टिपू सुलतानच्या जयंतीला सर्व धर्म अठरा पगड जातीचे माणसं जे जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. हिंदू आणि मुसलमान दंगल होईलच कशी? शिवाजी महाराजांची जयंती मुसलमान करायला प्रदीप सोळंके मुसलमानचे मेळ यायला लागला, दंगल होईलच कशी? हा माझा प्रश्न. एक कडा शिवाजी महाराज जयंती दंगल, गोळीबार, लाठी हल्ला, हिंसाचार, कर्फ्यू. आज का लाठी हल्ला, का गोळीबार होत नाही शिवजयंतीला? कारण प्रबोधन झालं. ही विचार मंचावरली सगळी मंडळी जीवाचं रान केला आणि हिंदूचा आणि मुस्लिमांचा खरा इतिहास समाजापर्यंत पोहोचवला. त्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये दंगल बंद झाले आणि लातूरला तर दंगलच होत नाही. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे बांधवांनो. म्हणून आपल्या सर्व लातूरकरांचा, विशेषतः मेरा ससुराल आहे आणि अशा या लातूरकरांचा मला प्रचंड अभिमान आहे. हे सर्व धर्म अठरा पगड जातीचे लोक एकत्र राहून ज्या गावात ज्या देशात दंगल असते तो देश कधी प्रगती करू शकत नाही. मग लातूरची प्रगती करायची असते तर दंगामुक्त लातूर आपल्याला असंच कायम ठेवावं लागणार आहे. आणि हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त आपल्याला आवाहन करतो की आपल्या मुलाकडे लक्ष द्या, आपल्या मुलाला शिक्षण द्या, काळानुसार बदलू द्या, उद्योगधंद्याचं ट्रेनिंग द्या, आपल्या मुलं चुकीच्या मार्गाने जाणार त्याची काळजी घ्या, असा प्रकारचं आवाहन करतो. आणि मला बोलावलं, मान सन्मान केला त्याबद्दल आयोजन समितीचे आभार म्हणून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. दिया ताजमहल जिसने हिंदू को वो शख्स मुसलमानी था. यूं ही नहीं लहराता तिरंगा तामीर किया जिसने लाल किला वो वो शख्स मुसलमानी था. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा लिखा जिसने तराना वतन मोहम्मद इकबाल मुसलमानी था. दम दम में दम नहीं अब खैर मांगो जान की, ऐ जफर ठंडी हुई शमशीर हिंदुस्तान की, कहा जिसने बहादुर शाह जफर मुसलमानी था. और लड़ा जो अंग्रेजों के खिलाफ और सबसे दी अपने पहचान की बाजी, वो टिपू सुलतान मुसलमानी था. असा इतिहास या ठिकाणी आदरणीय दादांनी मांडलेला आहे. यानंतर इसके बाद मैं अली खान साहब को आपके दरमियान बुलाना चाहता हूँ. जनाब अली खान साहब.
रुकावट के लिए खेद है. अस्सलाम वालेकुम दोस्तों, आप सब ने प्रदीप दादा को सुना, अभय दादा को सुना, विक्रांत दादा को सुना, इन सब ने एक ही.